कारण हा सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. खरंच कुणीही स्वामी सेवेपासून कुणाला थांबवू शकत नाही आणि अशी चूक जर कोणी करत असेल तर त्यापेक्षा महापाप दुसरं कुठलंही नाही हे समजावं. कारण कोणीच स्वामी सेवेपासून वंचित राहू शकत नाही. कारण स्वामीची सेवा ही श्रद्धेने, भावाने आणि विश्वासाने केली जात असते. त्यामुळे स्वामींना देखील आपल्या भक्तासाठी यावंच लागतं. या ताईंसाठी स्वामींना देखील यावंच लागलं. खूप सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की स्वामींची लीला काय आहे आणि स्वामींची प्रचिती काय आहे. खरंच स्वामी खरंच खूप महान आहात तुम्ही. चला तर मग या अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी मला आलेला दिव्य असा अनुभव येथे शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी जे काही सांगणार आहे ते सर्व काही सत्य सांगणार आहे. मी माझं नाव नाही सांगू शकत, कारण माझा अनुभवच तसा आहे. काय झालं होतं ना की लग्नाच्या अगोदर मी स्वामी सेवा वगैरे मला काही एक माहीत नव्हतं. पण लग्न झाल्यानंतर माझ्या घरचे हे खूप कडक होते. सासू देखील खूप कडक होती आणि माझे मिस्टरांचा स्वभाव देखील हा कडक होता. त्यामुळे मला कुठलंही काम करण्याच्या अगोदर दहा वेळेस विचार करावा लागत असे. आमच्या घरात खूप काही सेवा, देवधर्म वगैरे काही एक करत नव्हते. त्यामुळे घरात सतत भांडणं, वादविवाद हे होतच राहायचे. आणि मला लग्नाला जवळपास आठ दहा वर्ष झाली होती. त्यामुळे मला मूलबाळ देखील होत नव्हतं. त्यामुळे मला कुठंतरी असं वाटायचं की मी कुठल्या तरी देवतेची सेवा करावी आणि घरामध्ये जे देव पूजले जायचे ते वेगळेच होते आणि त्यामुळे मला ती करूच वाटत नव्हतं. एक दिवस असंच मोबाईलवरती बघता बघता स्वामींचे व्हिडिओ माझ्यासमोर आले आणि त्यामध्ये मी इतकी हरपून गेली की मला मनात कुठंतरी वाटलं की आपण देखील ही सेवा करावी. आणि जो मी अनुभव ऐकला तो सेम माझ्यासारखाच होता. मला पण वाटलं की माझं पण जीवन सुख होईल आणि माझं जे नशिबात नाही ते मला मिळेल, मला आई बनण्याचं सुख मिळेल असं माझ्या मनात कुठंतरी वाटलं. मी मिस्टरांना बोलली आणि माझ्या सासूंना बोलली की मला स्वामी महाराजांची सेवा घरात करायची आहे. त्यावेळेस मला स्पष्टपणे नकार देण्यात आला. त्यांचं खूप कडक असतं, आपण सर्व मांसाहार खातो, त्यांना अजिबात घरामध्ये आणायचं नाही अशी सासूबाईंनी खडसावून सांगितलं. आणि मिस्टरांसमोर सांगितल्यामुळे मला काही एक बोलता आलं नाही. मिस्टर देखील आईचंच ऐकतात आणि त्यांनी सांगितलं, आई नाही म्हटली तर नाही, तू अजिबात करायचं नाही. त्यावेळेस खूप वाईट वाटलं आणि डोळ्यातून पाणी देखील येत होतं. पण एक दिवस असं सहज मी स्वयंपाक करत होती, त्यावेळेस असं मनात वाटलं की आपल्याला ते सेवा नाही करू देत, स्वामींची मूर्ती फोटो व घरात आणून नाही देत, पण मला ते माझ्या मनात स्वामींचं नाव घ्यायला थोडं अडवू शकतात, मी नामस्मरण करेल. आणि मी असंच म्हटली आणि त्या दिवसापासून मी स्वामींचं मनामध्ये नामस्मरण चालू केलं. माझ्या हृदयाच्या एका कोपऱ्यामध्ये मी स्वामींना बसवलं होतं. स्वामींचा फोटो वगैरे माझ्या घरात काहीच नव्हतं, पण माझ्या हृदयात जे स्वामी होते ते माझे प्रत्येक क्षणाला श्री स्वामी समर्थ या मंत्रातून चालू होते. मी पूर्वी खूप बडबड करायची, खूप बोलायची, पण आता जसं नामस्मरण चालू केलं होतं तसं माझ्या स्वभावात खूप बदल होत चालला होता. कारण मी खूप गप्प राहायची आणि मनात कंटिन्यू स्वामींचं जप करत राहायची. स्वयंपाक करताना, धुणं धुताना, भांडे धुताना, सर्व काम करताना मी फक्त महाराजांचा जप करायची. कोणी जर आलं तर त्यांच्यासोबत थोडंच बोलायची. सर्वजण म्हणायचे की हिच्यामध्ये असं काय झालं, हिला स्वामी सेवा करू दिली नाही म्हणून ही नाराज झाली आहे. सर्वजण म्हटले जाऊ दे, झाली तर झाली नाराज, काय फरक पडत नाही, पण त्या बुवाला आपल्या घरात अजिबात जागा द्यायची नाही असे सर्वजण बोलले. त्यानंतर एक दिवस मी खूप दमली होती, खूप म्हणजे खूप दमली आणि अशीच सोफ्यावरती बसली आणि माझा कधी डोळा लागला हे मलाही कळालं नाही आणि मुखामध्ये श्री स्वामी समर्थ नाव हे कंटिन्यू चालूच होतं. माझ्या तोंडातून शब्द फुटत होते श्री स्वामी समर्थ. त्यावेळेस माझे मिस्टर कामावरून घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि माझ्या मुखात श्री स्वामी समर्थ चालू होते. त्यावेळेस त्यांना धक्का बसला की ही झोपेतसुद्धा हे मंत्र म्हणत आहे, आईने हिला एवढा नकार दिला तरी हिच्यावरती काही एक फरक पडत नाही. असं जेव्हा ते म्हटले तेव्हा ते लगेच रागात मला उठवलं आणि आईकडे घेऊन गेले. बघ तू हिला सांगितलं तरी पण ही त्या बुवाचं नाव घेते. आणि त्या क्षणी त्यांनी मला खूप जोरामध्ये माझ्या कानामागं दिली. त्यानंतर त्या बुवाचं इथे अजिबात नाव घ्यायचं नाही, त्याचं खूप कडक असतं आणि काय गं ते तो काय इथं येणार आहे का तुझ्यासाठी, तो अक्कलकोटमध्ये बसला आहे असं माझे मिस्टर बोलत होते. मला खूप वाईट वाटत होतं, डोळ्यातून पाणी देखील वाहत होतं. यानंतर तुझ्या जर मुखात त्यांचं नाव आलं ना तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही, तुला डायरेक्ट तुझ्या आईकडे सोडवेल असं ते मला बोलू लागले. त्यावेळेस खूप म्हणजे खूप वाईट वाटत होतं. मी खूप रडली तरी पण माझं मनामध्ये श्री स्वामी समर्थ मंत्र चालू होता आणि स्वामींना मी खूप कळवून विनंती केली की स्वामी हे काय आहे, मला तुमची सेवा करण्यापासून थांबवतो आहे, मला तुमच्या चरणाचा दास बनायचा आहे, तुमची खूप सेवा करायची आहे, मला पण इतरांसारखा अनुभव तुमचा घ्यायचा आहे. स्वामी तुम्ही जर खरे असताल ना तर या घरामध्ये तुमचं अधिष्ठान होईल म्हणजे होईल आणि तुम्ही स्वतःहून या घरात येताल असं मी स्वामींना त्या दिवशी बोलली आणि खूप रडली. त्यानंतर मी माझे खूप काळजी घ्यायची की माझ्या तोंडातून मंत्र उच्चारणार नाही आणि मी मनातच मंत्र म्हणत राहायची. त्यानंतर दोन तीन दिवस झाले आणि मिस्टरांना रात्री स्वप्न पडले. साक्षात स्वामी त्यांच्या स्वप्नात आले. एक लंगोटी घातलेला धिप्पाड असा माणूस आणि मोठे डोळे गरगर फिरवणारा, रागेट झपझप चालणारा माणूस त्यांच्या स्वप्नात आला. ते स्वामी ते म्हणतात की पुढे चालत होते आणि मी त्यांच्या मागे पळत होतो. त्यावेळेस स्वामी एका ठिकाणी थांबले आणि म्हटले, आता कशाला आला आमच्या अक्कलकोटमध्ये? आम्ही आमच्या अक्कलकोटमध्ये नसून आमच्या भक्तांच्या हृदयामध्ये वास करत असतो. तू माझ्या भक्ताला माझी सेवा करण्यापासून थांबवू शकत नाही. आणि त्यांनी देखील माझ्या कानामागे संदिशी त्याच वेळेस ठेवून दिली. ज्यावेळेस त्यांनी ठेवून दिली त्यावेळेस मला खटकन जाग आली आणि समोर बघतो तर कोणीच नव्हतं. मिस्टर मला असे सांगत होते. त्या दिवशी मिस्टर म्हटले की खरंच नाही बाबा, हे स्वामी बुवा आहेत म्हणजे आहेत, तुझी भक्ती त्यांच्यापर्यंत पोचली आहे वाटतं. त्यांनी त्यांच्या आईला देखील सांगितलं, आई आपण देखील तिला नको थांबवायला, कारण आपलं देखील वाईट होऊ शकतं, ते आपल्यासोबत काही करू शकतं, कारण ही काही ऐकणारी नाही, तिची ती सेवा करतच राहे मनामध्ये, त्यामुळे तो बाबा आपल्या घरात येईल आणि आपल्यावर काही पण करू शकतो. त्यावेळेस त्या सासूबाई देखील खूप घाबरल्या आणि तो वार होता गुरुवार. माझ्या आयुष्यातला खूप मोठा हा क्षण होता. त्या दिवशी माझ्या सासऱ्यांनी स्वामींचा खूप मोठा फोटो घरामध्ये आणला होता. स्वामींचे गुरुवारीच घरामध्ये आगमन झाले. स्वामी स्वतःहून घरात आले आणि त्या दिवसापासून खरी अर्थाने स्वामींची सेवा ही घरात सुरू झाली. मी सेवा करायची, पण मग त्यानंतर मला कुणीही सेवा करण्यापासून थांबवलं नाही. ते मटण खायचे, मांसाहार करायचे, पण मी नव्हते करत, त्यांना मी करून देत होती. आणि स्वामी सांगतात ना की तुम्ही खा, करा, काही करा, फक्त शुद्ध अंतःकरणापासून करा. मी तेवढं ध्यानात ठेवलं होतं. मी फक्त शुद्ध अंतःकरणापासून करत होते आणि गुरुचरित्र पारायण देखील केलं. घरचे ऐकत नव्हते, करू नको, पण स्वामींना विनवणी केली आणि स्वामींनी करून घेतलं. आणि त्या दरम्यानच मला प्रेग्नेन्सी राहिली आणि मला दिवस गेले आणि खूप छान स्वामींनी अशी प्रचिती दिली. स्वामींच्या कृपेने मला मुलगा देखील झाला. आता घरातल्या सर्वांना स्वामींवरती विश्वास बसला आहे. हळूहळू ते देखील स्वामींकडे पाया तरी आता पडतात. अगोदर तर ते काहीच करत नव्हते, आता स्वामींपुढे झुकतात तरी. मला विश्वास आहे स्वामी एक दिवस त्यांना पण नक्की त्यांच्या चरणाचा दास बनवतील आणि आम्हा सर्वांचे जीवन हे सुखी करणार आहे, असा मला आलेला हा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.